लोकांना हे असले आवाज काढायला खर्च करावा लागतो. पावसाचा आवाज, विजांचा आवाज. मला प्रकर्षाने असं वाटतंय की या पंचमहाभूतांना सुद्धा हा सोहळा पाहायचा असं प्रकर्षाने जाणवतं. आज दुपारी कडकडीत ऊन होतं, मग त्यांचं बोलणं झालं असेल, तुम्ही एकट्यानेच जायचं कसं काय, आम्ही जाऊन येतो. या ईश्वराची योजना आहे. आपल्याला गुरुवर्य महाराजांच्या जीवनामधला एक प्रसंग सांगतो. तर गुरुवर्य महाराजांना पालखी सोहळ्याच्या रस्त्याने एकाने निरोप पाठवला. म्हणले, महाराज तुम्हाला उद्या रामाच्या हातून मरायला आवडेल का रावणाच्या हातून मरायला आवडेल, असा निरोप पाठवला. गुरुवर्य महाराजांनी उत्तर दिलं, जशी माऊलीची इच्छा असेल तसं. तसं या सगळ्या परिस्थितीचं एकमेव उत्तर आहे, जशी माऊलीची इच्छा असेल तसं. 100% सत्य आहे.